का रे ताटकुनी उठलेलीस? तुला भेटाच म्हणलं एक तर किती भारी वाटतं बघ बरं.
खूप उशीर केलास यायला.
आता होत असतो, काम असतं, चालायचंच.
हम्म.
पण तुला भेटायचं एक तर घाई घाई आलोय, मग भारी वाटतं एकदम तुला यायचं म्हणलं भेटायला.
हम्म. तुला भारी वाटतं, मला पण महत्वाचंच बोलायचं होतं म्हणून इथं बोलवलंय तुला.
बोल की मग, काय अडचण आहे, बोल.
आज
ऐकायतोयच मी.
ऐकायचं असं आहे की मला असं वाटतं की ही आपली कदाचित शेवटची भेट आहे.
इकडे बघ. म्हणजे
म्हणजे म्हणजे आता तुला सांगायचीच गरज आहे का?
आता तू बोलतो मला मग महत्वाची म्हणजे कसली मला समजा नाही बरं का तू काय बोलते.
समजा ना, म्हणजे हेच की मला आता नको, मला इरिटेट झालं ह्या रिलेशनशिपमध्ये, मला नाही राहायचं. म्हणजे सर त्रास म्हणजे तुलाच
तुला माझा त्रास झाला काय? मग तुला काय त्रास झाला माझा?
काय त्रास झाला म्हणजे तू आतापर्यंत तू मला नको हे रिलेशन नको मला, मी नाही सांगू शकत शब्दामध्ये तुला काय सांगू, मी कोणत्या तोंडाने सांगू की मला हे बघ माझं तुझ्यावरती प्रेम पण आहे.
ए तिकडे काय बांगा बांगा बघा ती, माझ्याकडे बघून बोल ना, काय बोलायचं ती.
नाही बाबा, तुझ्याकडे पाहून तर नाही बोलू शकत आहे ना. हे बघ मला आहे ना हे नकोसं झालंय तुझं हे वागणंच मला अजिबात आवडत नाही आता. पहिल्यांदा तू असा नव्हता, तू तुझ्या मनाला विचारलंस का तू पहिल्यांदा कसा होता, तू आता कसा वागतोय? जेव्हा आपलं नवीन नवीन रिलेशन होतं ना नितीन, तू खरंच खूप वेगळा होतास, आता तू खरंच खूप बदललाय.
तुला नेमकं काय म्हणायचंय? तू माय अवकाती वेळाची वेळ नको ना, मी काय सोप्पा नाही समजू नको मला.
नेमकं काय हे बघ तू तू हे असं बोलू नको, पहिलं मी काय बोलते तू ते समजून घे.
काय समजाय तुला?
काय समजायचं म्हणजे तू हे जे काय माझ्यासोबत वागतोस ते तुला कितपत योग्य वाटतं? सारखं सारखं फोन करणं, सारखं सारखं माझ्या मागं फिरणं, अरे तू प्रेम करतोय, तू माझ्यावरती लक्ष ठेवत नाहीयेस.
तुला ही माहित नाही मी आधी कसा होतो आणि तू या पशा राहायला लागल्यापासून नीट राहायला लागलोय, आणि तू त्याच्यात जर मला सोडून जायचा विचार केला ना तू मग मी मग काय करतोय मग बघतो.
काय
आता दाखवित नाही, समोर ये मग बघतो. तुझे सगळे फोटो फिटो माझ्याकडे, नाटकं करू नको.
मग तू काय ब्लॅकमेल करतो का मला?
ब्लॅकमेलची भाषा शब्द हे करीत नाही. तू कुठं कंप्लेंट द्यायची ती कंप्लेंट आहे.
मग नाही, तू आता काय म्हटला, फोटो आहे तुझे, मग काय करणार आहेस तू?
काय करणार तू? लग्न कुठं होऊन देतोय बघतो मी पण नितीने.
हे ब्लॅकमेलिंगचं कुणाला सांगतोय तू? अरे तुझ्यावरती विश्वास होता म्हणून ते फोटो आज तुझ्या जवळ आहेत, समजलं का?
मग तुला आता एवढा त्रास झालाय ना माझा,
त्रास झालाय म्हणजे तू करून दिलायस मला त्रास, असाच नाही झालेला, तू तसा वागलास माझ्यासोबत.
इतक्या दिवस काय येडा म्हणून फिरत होतो काय तो? मग मग मोकार खर्च नाही केलेला.
खर्चाचं नको सांगूस.
तुला काय कम पडून दिलं तर बोल, तसलं नाटक करायचं नाही.
अरे कमी कमी हेच पडलं की तू माझ्यावर कधी विश्वास ठेवलेला नाही.
विश्वासाची गोष्ट तू करते माझ्या, तू माझा बॅकग्राऊंड चेक कर, मग तुला कळन मी काय आहे.
काय बॅकग्राऊंड चेक करू तुझं माहितीये?
तुला नाही करायचं, तू लग्न करायला तयार हो, बघ तुला बघ मी काय करतो ती. नाही उचलून मंडपातून नेली ना आणि गायब केली तिथून पुढं.
याच्यावरूनच कळलं की तुझं किती प्रेम आहे माझ्यावरती.
तू तसली भाषाच सांगू नको मला.
ती भाषा मी तुला सांगतच नाही, पण मी तुला हेच सांगते की मला आता हे रिलेशन नकोच आहे, मी नाही राहू शकत. आणि तू माझ्यावरती, तुला तर एक गोष्ट तुला माहिती की जबरदस्तीने कोणतंच नातं टिकत नाही.
जबरदस्ती काय असते ना, तुला बघायची असेल ना तू जा फक्त मला सोडून, मग तुला सांगतो जबरदस्ती काय.
हे नितीन, हे बघ, मी तुला अजून सांगते, तू माझ्यावरती जबरदस्ती करू नको. मला राहायचं नाहीये. तू का समजत नाहीये तुला? मी कंटाळले आता ह्या सगळ्या गोष्टीला.
कंटाळ्यासारखं काय केलंच नव्हतं मुळात. मी किती धडपड करीत होतो चांगलं व्हावं म्हणून, एखाद्या मुलीच्या प्रेमात पडलं चांगली व्हायची इच्छा होती, पण तू शेवटी मला त्याच खाणीत टाकलंय आणि मी बघतो आता काय करायचं ते.
चांगलं होण्यासाठी तू धडपड केलेली नाहीयेस, कधीच नाही.
मग काय केलंय, काय केलंय,
काय केलं तू? तू तुझ्या मनाला विचार ना, मला काय विचारतोयस तू?
काय मनाला विचारायचं मी?
काय मनाला विचारायचं म्हणजे? मी तुझ्यासाठी कमी केलं आजपर्यंत. जेव्हापासून मी तुझ्यावरती प्रेम केलं ना, खरंच मनापासून केलं होतं मी पण तुझ्यावरती प्रेम. पण आता आहे ना, आता तू मला आता तू मला पश्चाताप करायची वेळ आणली की मी तुझ्यावरती प्रेम का केलं.
ए तिथले इकडे बघ, नाटक करायचं नाही. आणि जर असेल ना, जोपर्यंत मला माया मनाला वाटलं ना मला सोडायची इच्छा आहे तुला, तर सुटली तू, नाही तर तुझा विषय ना तू विचारच करू नको आता.
हा, म्हणजे हे बरं आहे, जेव्हा तुला वाटलं तेव्हा तू सोडलं आणि जेव्हा तुला वाटलं तेव्हा तू प्रेम केलं.
मी तर सोडायचा शब्द पण आणला नव्हता मनात, तुझ्या मनात आलंय.
नाही पण बोलून तर दाखवलंच ना. अरे तुझं समजलं ना आता मला की तुझ्या मनामध्ये काय येते, पण बोललास ना.
समजलंय ना? समजलंय ना?
हो.
मग काय करायचं ते कर जा.
काय करायचं ते कर म्हणजे?
मग
बघ नितीन, तुला मी आता सरळ सांगते की
काय करणार तू? तू काहीच करू शकत नाही,
मी भरपूर काही करू शकते.
पण करायचं नाही.
हा हो, चांगलं नाही राहू शकत तू
हा, चांगलं राहायचं तुला. माझ्या मनाला वाटू दे तसं. तू एखाद्या वेळेस म्हणली असती मला मोकळं सोड, थोडं थोडं दिवस वेळ घे, पण तसलं नाही, तुला डायरेक्ट सोडायचा विचार आलाय.
ना. अरे हे बघ, वेळ मी भरपूर घेतलेला आहे आणि ह्या मागे ना, या मागे इथून मागे पण मी तुला ना भरपूर वेळा चान्स दिले की तू तुझं हे असलं वागणं सोडशील म्हणून, पण तू आहे ना प्रत्येक वेळेस फिरून फिरून आहे ना त्याच गोष्टी केलेल्या आहेत परत परत. बस झालं आता, मी नाही सहन करू शकत हे सगळं.
लय त्रास होतोय का माझा?
त्रास होतोय खरंच, मला खूप त्रास झालेला आहे आणि मी तुला चान्स देऊनच मी चुकलेली आहे माहिती का.
एवढा त्रास होतो माझा? तुला कोणी आवडत आहे काजल? मला सांग, तुला आवडत आहे कोणी? तुला दुसरं कोणावर लग्न करायचंय का? दुसरं कोणी पटलंय म्हणून तू असे मला एवढं इथपर्यंत काठाला आली? तू सरळ सरळ सोडून गेलेस नाही नितीन, मला नाही जमायचं. पण इथपर्यंत तुला आवडत असेल तर स्पष्ट बोल, माझा रस्ता मोकळा.
आतापर्यंत जर कोणी आवडलं असतं ना तर तुझ्यासोबत नसते मी.
मग मग तू आधीच थड दिला असता म्हणायचा
मग थर्ड दिला असं नाही, त्यातली मी नाहीच आहे. तू आजपर्यंत काय ओळखलंस मग मला? तू हे सगळं बोलू शकते म्हणजे तू काय?
त्यात. मग तू वेळ घे, 5-6 महिन्यांनी सांग मला, तोपर्यंत नाही तर माझं बिल दे आतापर्यंत भरलेलं, ते बाकीचं मला माहित नाही. निम निम कॉन्ट्रॅक्ट पाहिजे ना.
निम निम बिल दे मला. ती पोरगी फिरगी तर नादच नको मला ती ना.
कसलं बिल?
आपलं मी वाळूच्या धंद्यावर इकडं तिकडं कुठं जाय तिकडं कशी करतो म्हणजे.
कशाचं बिल देऊ तुला? कशाचं बिल हवंय तुला?
आतापर्यंत तो खर्च नाही केला का मी?
हा मग केलाशी, माझ्याकडे नाहीये तो हिशोब.
मग तो हिशोब कर, कामाला जा, धंदा कर, तिकडे उद्योग बघ. माझे पैसे मला पाहिजे, बाकीच मला माहित नाही. आणि पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
तू प्रेम केलंय,
ती प्रेमाची भाषा मला लक्ष घेऊ, ती भोसाडात गेलं प्रेम फिम. तुला खर्च करायला मी फुकणूक असलंय माझं इथं. मला माझे पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि नसल पैसे तर तुला तू आणि मी फोन पेने तुला कुठं कुठं स्क्रीनशॉट हाणून पाठवतो मी. आतापर्यंत तुझ्या खर्च केला, मला पैसे पाहिजे, मला बाकीच नाही माहिती.
तू काय प्रेम केलं होतं का? कॉन्ट्रॅक्ट साईन केलं होतं रे माझ्यासोबत?
हे तो आधी विचार करायचा होता इथं ब्रेकअप करायच्या आधी.
ब्रेकअप करायचा विषय तो नाहीये. ब्रेकअप करायचं कारण तुझा स्वभाव आहे.
आहे ना, आता कळलंय ना?
हा
मला पैसे दे. आणि तुला दोन तू लग्न होऊन देत नसतो मी, नाटक करू नको.
मी पण बघते तू कसं लग्न. आतापर्यंत तर मी दुसऱ्यासोबत लग्न करायचा विचार केला नव्हता, पण आता मी करून दाखवणार.
तुझं लग्न ना 2 मिनिटात मोडत असतं. कशाने माहिती का?
बघू,
मी सगळं तुझ्या नवऱ्याला फोटो फिटो दाखवत असतं कसं लग्न होतंय.
बिंदास दाखव, बिंदास.
तुला पैसे द्यायचे, तुला 1 वर्षाची मुदत.
हो बिंदास.
आतापर्यंत लय खर्च केलेला आहे मी तुझ्या 4 वर्षात. ती मला माझे पैसे दे, बाकीच नाही माहिती. आणि जा कडू कशी करा तिकडे बळ.
हा खर्च काय तू एकट्याने नाही केलेला, मी पण तुझ्यावरती खर्च केलेला आहे.
काय खर्च केला तू? फुकटचं काय असं व्हायला, फुकटी कुठली, निघ चल.
हा निघ चल. अरे तू नको मला सांगू, ती फुकटी एवढीच तुला लय गोड लागत होती माहिती का?
गोड होती म्हणून जवळ होती, आता माया तोंडातून बी उडाली.
हा
मायाचे पैसे मला दे आणि तू तरच हाल.
मी देऊ शकत नाही. जा निघ. खड्ड्यात गेला तू, खड्ड्यात गेला तुझं प्रेम आणि तुझ्या प्रेमाच्या आईचा घो.
ए थांब, कुठं निघाली?
नितीन तू गप्प बस. हा
पैसे दे माझ्या. काय पैसे दे,
कसले पैसे? मी तुझ्यावरती प्रेम केलं ते भरून दे. चल तू सोड ऐक.
पैसे द्यायचे का तुला? गुढीत द्यायचे का पैसे माझे? तसलं नको नाटक करू नको, रडायचं नाटक करू नको. पैसे देणार एक सांग तर, पैसे देणार एक सांग.
ओ तू हात सोड नितीन. कसले पैसे तुझे? तू कसले?
आतापर्यंत खर्च केलेले कसले कसले ना कर बोंबलं नसते.
माझं प्रेम केलेलं भरून दे. अरे
कसलं प्रेम? अरे ती रस्त्या वाटायचं बसलो मी, नाटक करू नको. माझे पैसे देणार एक तू सांग गुढीत सांग की. ए बोल की लवकर.
तुला पैसे पाहिजे ना?
हा,
अरे तुझ्या तोंडा उद्याच आणून मारते सर. पण मला
आणि नाही दिले ना तर दारात येऊन बसत असतो मग बघ तू.
हा तुझ्यासारखा अरे
पैसे द्यायचे एवढंच. कधी देणार बोल, कधी देणार बोल. ते चप्पल सोडायची नाही. कधी देणार बोल. 1 वर्षाची मुदत. मला दिवाळीला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. मी तुझ्या नावाने फटाकडे वाढणार आहे. सोडून गेले म्हणून चल नाही का आता. की चप्पल नाही दिले तर चप्पल आणि मी जा निघ निघ निघ, बघू नको माग, चल. आली शायनिंग करायला.
एक नंबरचा नालायक आहे. कुठून मला बुद्धी सुचली आणि ह्याच्यावरती प्रेम केलं. ह्याच्यापेक्षा त्या रस्त्यावरच्या भिकाऱ्यावर प्रेम केलं असतं ना ते परवडलं असतं मला. त्याच्यासोबत निदान भीक तरी सोबत बसून मागितली असती, पण ह्याच्यासारखं.